महानगरपालिकानंतर महानगरपालिका निकाल झाल्यानंतर आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदसाठी होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी या ठिकाणी नामनिर्देशन स्पर्धा सुरू आहे आणि अक्षरशः तुडुंब अशी अ, फॉर्म भरण्यासाठी, अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी नागरिक येतात. आता खरं तर हे हे जे लोक जमलेले आहेत हे एका माणसासाठी नव्हे तर जे आपल्या गावाचा विकास केलेला आहे किंवा गावातला वि- अ, बा- आजूबाजूचा परिसर विकास केलेला आहे त्यासाठी जमलेले आहेत. तो कोण व्यक्ती आहे? बंकट भुजंगराव बिरादार असा बिरादार असा या व्यक्तीचं नाव आहे, जो शेळगी गावाचा सरपंच म्हणून विकासाचा कायापालट करून विकास का असतो हे दाखवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आता त्यांच्यासाठी उमेदवारी मागण्यात आलेली आहे. कोणा कोणत्या पक्षाकडून? भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना उमेदवारी पंचायत समितीच्या माध्यमातून बोरसुरी गणातून देण्यात यावं अशा ठिकाणी मागणी होते. आता कोण मागणी करतंय तर आपल्यासोबत अनेक नागरिक आहेत. मामा, तुम्ही तुमचं नाव काय?
माझं नाव साधुराम गणपतराव मरळे.
हां.
शेळगी.
अं, कशासाठी आलो इथं?
इथं मत फॉर्म भरण्यासाठी आलोय.
बरं, को- कोणा कोणाचा फॉर्म भरलो?
बंकट भुजंगराव बिरादार.
अं, काय केलं त्यांनी तुमच्या तुमच्यासाठी? काही विकास वगैरे काय केलेत का?
आमच्यासाठी भरपूर आमच्या गावचा विकास केलेला आहे. आपण कोणी येऊन प्रत्यक्षात बघणे.
हा.
हम्म.
तुमचं वय किती मामा?
माझं वय आता सत्तर.
हा.
हम्म.
आता बंकटला जर तुम्ही उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिली तर का करता हो?
बंकटला मतदान करा म्हणून इतरांना तर सांगता, आम्ही स्वतः सुद्धा करणार.
मग गुलाल उधळून आणतो का, निवडून आणतो का विजय करून?
हा, विजय करून आणणारच. त्याच्यासाठी तर माझ्या वयाला बघून तुम्ही समजून घ्या.
आहा. लई डेंजर माणूस रे बा. हा?
काय?
मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की मी शेतकरी जे आहेत मी त्यांची मुलाखत घेणार, बरोबर का? मग तुमचं नाव काय?
माझं नाव मारुती भिवाजी बिरादार.
वय किती तुमचं?
माझं वय आहे सत्तर.
अरे सगळे जुने पा- पाशा पटलाचे म- मित्र तर नाहीत की?
नाही
हा?
त्यावेळेसचे
त्या होतो त्यावेळेस.
पाचशे पडल्याच्या इच्छेत आहो.
हा.
त्याच्याच पाशा पाटलाच्या वेळेसचे त्याच्याबरोबर करणारे होतो जुन्या काळातले.
जुन्या काळातले होते तुम्ही. मग कशा कशासाठी आलो इथं?
आमच्या प आम्ही काय फॉर्म भरायसाठी आलो पंचायत बंकट बिरादार पंचायत समितीत.
कोणा कोणाचं फॉर्म भरलं? काय, कोणत्या गावचे त्यांनी?
शेळगीचे.
काय केलं त्यांनी शेत-
तिने आमच्या गावचं क- रस्ते कामं विकास केल्याचं चांगला उभारलं आणि देव म्हणून आला निवडून.
हा. हम्म. निवडून द्यायचं.
हम्म.
तुम नागरिक म्हणून तुमची इच्छा आहे काय?
हा, नागरिक म्हणून.
आता गंध वगैरे लावलं, वारकरी संप्रदायामध्ये का?
हा, वारकरी संप्रदाय.
मग आता वारकरी पाठीमागे मग तर अवघडच आहे.
काय बघा आता तुम्हीच, काय अवघड आहे का?
समोर समोरच्या माणसं धुळा उडणार तुम्ही मग.
हा, मग काय होतं बघा आता, आमचं तर मत आहे येतो बंकट म्हणायचं.
हा, बंकट यावं म्हणून.
हा.
बर, मग तुमचं नाव काय याकडं?
पंढरीनाथ सोपानराव गुंडरे शेळगे.
हा, अं, कशासाठी आलो इथं?
हं. पण हे बंकटचा फॉर्म भरण्यासाठी आलो.
का बरं?
का म्हणजे आमच्या गावामध्ये भरपूर कामे केलेलं आहेत ना.
काय केलं का मग?
कोणते रस्त्याचे कामं झाले, स्मशानभूमी झाली, वृक्षारोपण झालं, हं, पाण्याची आम्ही पाणी सहा सहा घरी पाणी फिरवतो गावात, पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा कामं झालेली आहेत.
येतो तुमच्याकडे येतो येतो येतो. हा.
हां.
आणि गावाला पाणी म्हणून आम्ही सायकली बांधून पळत हिंडतो होतो पाण्यासाठी.
हा.
पाण्याची पूर्ण आठ गावातून पहिली आठ जीवनामध्ये पाणी ही आवश्यक गरज आहे प्रत्येका.
म्हणजे महिलांच्या महिलांना डोक्यावरती आणि कमरेवरती घागर नको.
आम्ही स्वतःची सहा सहा घरी पाणी वळलेला माणूस आमच्या बंकटनं सगळी ही केलेली आहे ती.
बर. अच्छा, तुमचं नाव काय?
अनिल नामदेव गुंडोरे.
का खाल्ला?
गो.
चोप खाल्ला.
अहो, युवकच करू नका हो. कशाला आलो इथं?
फॉर्म भरायसाठी आला.
कुणाचं फॉर्म भरलो?
बंकट बिरादारचा.
बंकटच का बरोबर तुम्हाला?
मामा हो माझे.
अच्छा, मामा भातचा मामासाठी आला का?
हा, मामा.
ब- तुमचं नाव काय?
धनाजी मधुकर गारोळे ताडमुगळी.
पुढे जरा हो.
हा, धनाजी मधुकर गारोळे ताडमुगळी.
का नाव आहे? हा, का कस कसं आला, कशाला आला?
बंकटचा फॉर्म भरण्यासाठी.
का बरं बंकटच का बरं?
का बरं शेळगीचा तर विकास झाला झाला.
हम्म.
माझ्या गावात सुद्धा आमच्या सरपंचाला अडवणूक केल्यावर त्यांनी ब- दोन कोटी रुपये अडकलेले पैसे काढून दिले आणि विठ्ठल मंदिरासाठी दहा लाख रुपये भैयाकडून मंजूर करून आणून दिले.
वा वा. हा,
मंदिर झालेलं आहे.
विकास केलेत म्हणा.
हा विकास केला आमच्या सरपंचांना, त्यांनी दोघांनी मिळून केले.
तुम्ही घ्या उमेदवारी, त्यांना कशाला?
आमची ते- हे नाही, अवस्था नाही, इच्छाच नाही ती काम करण्याची इच्छा आहे बघा.
हा, तुमची इच्छा नाही. मग तुम्ही त्यांना जर उमेदवारी दिली तर
हं? गुलाल लावून उधळून आणून गा- गावात सोडतो.
गुलाल लावून उधळून गाव सोडतो म्हणजे विजय.
विजयीच.
हा, असं म्हणा हो, विजयचा गुलाल म्हणा. हा, या मामा, तुम्ही लई बोलला तो आता. काय तुमचं नाव काय?
लक्ष्मण गणपती जाधव.
हा, काय वय काय तुमचं?
मी शेळगीचा आहो. माझं वय आहे सध्या आता बावन्न वर्ष वय आहे.
कशाला आलो इथं?
फॉर्म भरायसाठी आलो बंकट बिरादारचा.
कुणाचं फॉर्म भरलो?
बंकट बिरादारचा
का बर?
चांगला माणूस आहे, विकास केलाय दुनियाच्या गावात.
हा,
पुरा रस्ते प्युअर ब्लॉक आहेत.
बर.
पुन्हा शेतावाला पाणी नव्हतं शिवारात, पाणी अडवा पाणी जिरवाच्या माध्यमातून बल्डिंग आणला गावाला, दोन चैनवरले पोकलेन आणला.
हा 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 हा
फक्त शेतकऱ्यांनी डब्बा देव जेवायला पोकलेच्या ड्रायव्हरला, बाकीचा खर समजा फ्री शेतावाला पुरा अरण्या घालून दिला.
हा.
आवडातलं पाणी आवडात जिरविला.
बर. एक इथं सर्व जे बोरसुरी गणाचे उमेदवारी बंकटची मागायला आले ते कोण कोण बरं आज इथं समोर या बरं, इकडं सगळे इकडे यावर.
त्याच्यामुळं.
कोण कोण म्हणजे जेवढे शेतकरी आहे, जेवढे लोक इथं प्रत्येक गावातून, जर हात तर वरी करा. कोण कोण आले तर तुम्ही तुम्ही सगळेजण इकडे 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 तुम्ही इकडे इकडे माने जवळ म्हणजे इकडे इकडे इकडे. काय काका तुमचं नाव काय?
माझं नाव अंगद सूर्यवंशी आहे.
लय हसला तुम्ही
हसाय हसायचं काय विषय नाही. हा, बोला. हसायचं हसायचं काय नाही.
म्हणजे आता तुम्हाला विजय दिसलेला आहे का मला?
हा, आत्ताच विजय झाले नाही.
कसं काय म्हणजे बंकटने का केले हो?
अहो, त्यांच्या गावचा तर विकास केला, पण खेड्यापाड्याचा सुद्धा विकास केला त्याने.
हा, आता कोणत्या पक्षातून द्याल तरी उमेदवारी मिळेल?
हा, बीजेपीचा मिळेल, त्यांना निवडून आणणार, पक्का पक्का निवडून आणणार, ठरवूनच सुरू केला.
आणि मिळाली तर पक्का का? ठरवलं
शंभर टक्के येणार, शंभर टक्के येणार.
हा
एकशे एक टक्का,
हा
एकशे एक टक्का येणार, एक टक्का येणार.
एकशे बरं, आता मी एक शेवटचा प्रश्न विचारणार आहे, सगळेजण इथं उभे उभे राहा. मी तुम्ही जे बोरसुरी गणातून आलो, कोणत्या कोणत्या गावातून आलो जरा मला सांगतो का जोरानं?
शेळगी. मी शेळगीचा आहे.
मी शेळगीचा आहे.
तुम्ही शेडगेच जाऊ.
मी शेळगीचा.
शेळगी.
तुम्ही कोणत्या गावातून आलो?
शेळगी.
तुम्ही कोणत्या गावातून?
मानी जवळ या.
इकडे इकडे माझ्याकडे माझ्या.
हा, जवळ या.
तुम्ही कोणत्या गावातून आला?
शेळगी.
तुम्ही?
ताडमुगळी.
हा, आणि बाकीचे कोणत्या गावातून आलो?
शेळगी, शेळगी, शेळगी.
शेळगी. म्हणजे ही वारकरी पूर्ण युवक, ही शेतकरी सगळे तुम्ही बंकटसाठी आला हो. बघा, तरुण बी महागीत, वारकरी बी संप्रदाय पूर्ण मागे आहे, शेतकरी मागे आहेत. आता शेतकरी हा देशाचा कणा, युवा शक्ती हे देशाला घडविणारी आणि वारकरी संप्रदाय ह्यांची मोठी परंपरा तुम्हाला माहितीच आहे. आणि त्याच्यामुळे बंकटचा विजय पक्का असं तुम्ही सगळं सांगलं. बरं, हात वरी करा बरं.
एकशे दहा टक्के.
एकशे दहा टक्के म्हण. बघू. मी असलम झारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.